हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गुळापासून मस्त पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. आज आपण गुळाच्या kapnya बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर kapnya बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटीभर गूळ कुटून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेतला तरी देखील चालेल. आता आपण ह्या गुळाला पाण्यामध्ये टाकूया आणि याचं पाणी करून घेऊया. चांगलं विरघळून घ्यायचं आहे गुळाला. आता आपण या ठिकाणी गूळ पातेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता यामध्ये एक वाटी पाणी टाकूया. आता आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊया. तर हा गूळ आणि पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे, जेणेकरून जो गूळ आहे तो पाण्यामध्ये छान विरघळेल आणि गुळाचं पाणी देखील चवीला छान लागेल. त्यासाठी आपण याला उकळून घेऊया. तर आता आपण कापणीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्ये आपल्याला एक वाटीभर पीठ टाकायचं आहे गव्हाचं. आता आपल्याला यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ टाकायचं आहे. आता आपण यामध्ये गरम तेलाचं मोहन टाकूया आणि हे छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया तेल. आता आपण यामध्ये थोडीशी तीळ टाकणार आहोत, ज्यामुळे kapnya खूप छान लागतात. हिलाही छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये गुळाचं जे पाणी आपण उकळून घेतलेलं आहे ते पाणी टाकूया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि याचा मस्त असा जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही असा गोळा तयार करून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला गोळा या ठिकाणी मळून झालेला आहे. आता आपण या गोळ्याचे असे दोन गोळे करून घेऊया. दोन सारख्या आकाराचे असे आपण याला गोळे करून घेऊया आणि हे गोळे आपण आता लाटून घेऊया. जसं आपण पोळी लाटतो तसं यांना लाटून घ्यायचं आहे. आता आपण हा गोळा छान लाटून घेऊया. तर आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी आपल्याला जास्त बारीक लाटायची नाहीये, थोडीशी अशी मध्यम लाटायची आहे. आता आपण हिला कट करून घेऊया. kapnya ज्या आहेत त्या आकाराने थोड्या मोठ्या असतात, शंकरपाळ्यांपेक्षा थोड्याशा मोठ्या अशा करायच्या आहेत आपल्याला. आणि यांना डायमंड शेप द्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता कापून झालेला आहे. आता आपण यांना शेप देऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या kapnya या ठिकाणी तयार आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे kapnya करून घ्यायच्या आहेत. आता आपण kapnya तळून घेऊया. तर त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण kapnya यामध्ये सोडूया. मंद आचेवर चांगलं खरपूस होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले कापणी या ठिकाणी छान असे तळून झालेले आहेत. आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपल्या मस्त अशा गुळाच्या kapnya बनवून रेडी आहेत. खूप छान लागतात हे खायला. तुम्ही बघू शकतात किती छान हे फुगलेल्या सुद्धा आहेत, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, क्रिस्पी झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा गुळाच्या kapnya नक्की बनवून बघा. खूप पारंपरिक पदार्थ आहे हा, नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.